जिल्हा परिषद शासकीय व निमशासकीय सहकारी पतसंस्थेमध्ये आपणच सांगत आहात, विद्यमान अध्यक्ष सांगत आहेत की आम्हाला भरपूर नफा झालेला, भरपूर फायदा झालेला आहे आणि डिव्हिडंडच्या नावाने 15% डिव्हिडंड आम्ही देतो आहोत. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की ज्या प्रमाणामध्ये सोसायटीला फायदा होतो आणि अध्यक्ष आणि संचालक मंडळ हे सभासदाचे विश्वस्त या नात्याने त्या खुर्चीवर बसलेले असतात, सभासदाचा विश्वास त्यांनी जोपासायला पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी घेत असलेला लोनवरचा व्याज हा 9%च्या ठिकाणी 8.5% जर केला असता तर अर्धा टक्के रेट ऑफ इंटरेस्टमुळे 1 कोटी 46 लाख काही हजार रुपयांचा फायदा हा सोसायटीला होत असतो आणि हा अर्धा टक्के रेट ऑफ इंटरेस्टच्या माध्यमातूनच त्यांना लाभांश जो आता ते 1 कोटी 74 लाख समथिंग हजार रुपये जो लाभांश देत आहेत, त्या लाभांशमध्ये त्यांना 1 कोटी 46 लाख रुपयांचा जो नफा आहे, या नफ्याच्या माध्यमातून हा जो वाढीव अर्धा टक्के व्याजदर घेत आहेत, हा व्याजदर अतिरिक्त घेत असल्यामुळे डिव्हिडंड ते 15% बसते असे सांगतात. परंतु मला असं म्हणायचं आहे की सोसायटीचा पहिला उद्दिष्ट हा कर्जाचा व्याजदर कमी करणे असा आहे, तर ते अतिरिक्त व्याजदर घेऊन सभासदांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि 15% डिव्हिडंडच्या नावाने इकडे जवळपास 1 कोटी 46 लाख रुपयाची वसुली हे लोनच्या व्याजाच्या माध्यमातून सभासदाकडनं या सोसायटीने घेतलेली आहे. आमची अशी विनंती आहे की अर्धा टक्के रेट ऑफ इंटरेस्ट कमी करून 8.5%चा त्यांनी रेट ऑफ इंटरेस्ट ठेवावा, जेणेकरून त्या 8.5%च्या रेट ऑफ इंटरेस्टमध्ये सुद्धा त्यांना वाजवी डिव्हिडंड बसते. आणि त्यामुळे आमची सभासदांची अशी मागणी आहे की त्यांनी 8.5%च्या रेट ऑफ इंटरेस्टने सोसायटी चालवावी. दुसरा विषय असा आहे की यांनी स्वमर्जीने आपल्या स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर केला, ज्या अर्थी संचालक मंडळाला असे कुठलेही अधिकार नाही की ज्यांनी सभासदांचे भाग भांडवल हे 50,000ची लिमिट आहे, ऑडिट ऑब्जेक्शन आहे, अशा प्रकारच्या विषय घेऊन त्यांनी कोणाचे 1 लाख, कोणाचे 1.25 लाख, कोणाचे 75,000 अशा प्रकारची जे ठेव होती ते ठेव, जी भाग भांडवल आहे, जे शेअर्स आहेत ते स्वमर्जीने वढती केले आणि ते वढती केलेले भाग भांडवल हे त्यांनी लोनमध्ये सुद्धा मर्ज केले. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या सभासदाची परवानगी नाही. काही लोकांना फोन गेले असतील पण कोणी असं म्हटलेलं नाही की आमचे ते मर्ज करा. माझ्या स्वतःचे 1,32,000चे शेअर होते आणि त्यापैकी त्यांनी 82,000 रुपये कर्जामध्ये वढती केले आणि असा वढती करण्याचा अधिकार हे त्या संचालक मंडळाला नाही. याकरता संचालक मंडळावर ताबडतोब कारवाई करण्याची मागणी हे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष आणि कार्यकारिणी जिल्हा भंडाऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे. आणि यानंतर अशा अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यावर या सोसायटीच्या संचालक मंडळांना अनेक प्रकारच्या मुद्द्याला अनुसरून, अनेक प्रकारच्या विषयाला अनुसरून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी मी या परिषदेच्या निमित्तानं आपल्या पुढे ठेवत आहे.
संपूर्ण दोन्ही जिल्ह्यातील 7000 सभासदांना मी सांगू इच्छितो की काल गोंदिया जिल्ह्यातील शिक्षक संघातर्फे जी एक पत्रकार परिषद घेण्यात आली, खऱ्या अर्थानं ती हास्यास्पद पत्रकार परिषद होती. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे सन्माननीय पत्रकार महोदयांनी जे जे प्रश्न त्यांना विचारले त्या एकही प्रश्नाचं उत्तर त्यांनी समाधानकारकरित्या दिलेलं नाही.
मागच्या वर्षी 11 ऑगस्ट 2024 रोजी जी गोंदिया येथे सर्वसाधारण सभा संपन्न झाली, त्या सभेमध्ये सभेला सुरुवात होण्या अगोदरच सन्माननीय सभाध्यक्ष यांनी विषय क्रमांक 12, 13 आणि 14 स्थगित केलेले आहेत असे आवर्जून घोषित केले. परंतु यावर्षी जेव्हा आमच्या हातामध्ये इतिवृत्तांत हातात पडला आणि 10 मे 2025ला पवनी येथे नवीन शाखा ओपन करण्यात आली आणि 22 जून 2025 रोजी आमगाव येथे नवीन शाखा निर्माण करून सभासदांच्या मताला कुठल्याही प्रकारचं स्थान नाही अशा प्रकारचं एक वातावरण आणि अशा पद्धतीची हिटलरशाही तेथील सभाध्यक्ष आणि सत्ताधारी संचालक मंडळांनी निर्माण केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने ही लोकशाहीकरता कलंकित ठरणारी आहे. आमचं त्या संघाच्या सन्मान्य जिल्हाध्यक्ष महोदयांना सुद्धा सांगावंसं वाटते की जर काल एका पत्रकार महोदयांनी एक सुंदर असा प्रश्न उपस्थित केला की तुमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी चीड आहे, त्यांनी विषय क्रमांक 14 हा स्वमर्जीने लिहिलेला आहे, सभासदांची मंजुरी नाही, मग आपण सन्मान्य DDR साहेब किंवा JTR साहेब यांच्याकडे साधी तक्रार का केली नाही? यावेळेस ते निरुत्तर ठरले. जर त्यांना कडकडीची जर सभासदांबद्दल जर कडकड असती तर त्यांनी तो विषय सन्मान्य JTR साहेबांकडे मांडला असता आणि त्या सभावृत्तांतामध्ये त्यांच्या संघाचे काही पदाधिकाऱ्यांचे सूचक आणि अनुमोदक म्हणून नाव आहेत, मग त्या अनुमोदक आणि सूचक यांनी सुद्धा FIR दर्ज करावी किंवा सन्माननीय सहकार आयुक्त JTR साहेब यांच्याकडे तक्रार नोंदवून त्या संचालक मंडळाविरोधात कार्यवाही करण्यासंदर्भात त्यांनी पत्रव्यवहार करावा, ही मी या निमित्तानं सांगतो आहे. आणि एवढंच नव्हे तर उद्याला सन्माननीय सभाध्यक्ष यांनी ते दोन्ही जे 14 विषय जो स्वमर्जीने लिहिलेला आहे तो परत विषय स्थगित करून दोन्ही शाखा रद्द कराव्यात. आणि सोबतच सन्माननीय सभाध्यक्ष 29 सप्टेंबर 2023 रोजी जेव्हा आमसभा संपन्न होते त्यामध्ये विषय क्रमांक 15मध्ये लिहितात कर्मचारी आकृतीबंधाच्या अनुषंगाने की बा आमच्या संस्थेमध्ये 2017ला जी तिरोड्यामध्ये आमसभा झाली तेथील फक्त 40 कर्मचाऱ्यांचाच आकृतीबंध मंजुरी आहे, 46च्या आकृतीबंधाला मंजुरी नाही. हे स्वतः संस्था अध्यक्ष संजीव बावनकर सर त्या ठिकाणी नोटिंग त्यांची आहे आणि त्या नोटिंगनंतर लगेच ते पत्रव्यवहार करू म्हणतात आणि 2024च्या प्रोसिडिंगमध्ये ते म्हणतात की आम्हाला 46ची मंजुरी आहे. मग स्वतः अध्यक्ष की ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याजवळ सर्व दस्तावेज आहे, मग अशा पद्धतीने चुकीची माहिती सभासदांना का देऊ शकतात? आणि एवढंच नव्हे तर जर JTR साहेबांनी जर 2024ला जर 46 आकृतीबंधाला मंजुरी प्रदान केली असेल तर ती चुकीची आहे. आम्ही संबंधित JTR साहेबांच्या विरोधात सुद्धा आम्ही सहकार आयुक्ताकडे आम्ही तक्रार करणार आहोत. आणि एवढंच नव्हे तर यावर्षी जो विषय क्रमांक 13 त्यांनी मंजुरी करता आणला, आकृतीबंधाला मंजुरी प्रदान करणे, तर आजपर्यंतच्या सहकार क्षेत्राच्या इतिहासामध्ये जेही आकृतीबंध जेव्हा सर्वसाधारण सभेमध्ये मंजुरी करता आणल्या जाते, त्यावेळेस विद्यमान परिस्थिती आणि नवीन आकृतीबंध काय असणार आहे हे तुम्हाला त्या अहवाल पुस्तिकेमध्ये दर्शवावं लागते. परंतु कुठल्याही प्रकारे त्यांनी कर्मचाऱ्यांची आकडेवारी सभासदांसमोर आणलेली नाही आहे. त्यामुळे फसवेगिरी असणारा आकृतीबंध ते सभासदांसमोर नेत आहेत. त्यामुळे आम्ही उद्याला जी आमसभा होणार आहे त्या आमसभेमध्ये सर्वसाधारण सभासदांच्या अस्तित्वाची ती आमसभा राहणार आहे. ग्राहक पतसंस्था ही टिकवण्यासाठी ती आमसभा राहणार आहे. म्हणून संपूर्ण दोन्ही जिल्ह्यातील मी सभासद महोदयांना कळकळीची विनंती करतो आहे की स्वतःचे हित रक्षण करण्याकरता, आर्थिक हित जोपासण्याकरता आणि जिल्हा परिषद व शासकीय कर्मचारी पतसंस्था टिकवण्यासाठी आपण उद्याला आवर्जून उपस्थित राहावा. आणि ज्या पद्धतीने त्यांनी एक 15% डिव्हिडंड, एक फसवा डिव्हिडंड, कारण की 15%च्या नावावर ते फक्त 1 कोटी 71 लक्ष रुपये लाभांश स्वरूपात वाटणार आहेत. परंतु आज जर त्यांचा संचालक प्रवास भत्ता जर बघितला तर 2000च्या वरून आहे. जेव्हा एका बैठकीचा जेवढा त्यांचा भत्ता आहे तेवढाच भत्ता ते लाभांशच्या स्वरूपामध्ये 15%च्या स्वरूपामध्ये देणार आहेत. आज त्यांच्याकडे 6667 सभासद संख्या आहे, परंतु त्या ठिकाणी भागभांडवल मात्र 12 कोटी आहे. जर शिक्षक पतसंस्था गोंदियाची जर तुलना केली तर शिक्षक पतसंस्था गोंदियामध्ये 2800 सभासद आहेत आणि 13 कोटी भागभांडवल आहे. कुठेतरी सभासदांना शेअर्स कमी मिळावा, शेअर्स च्या माध्यमातून लाभांश कमी मिळावा, त्यासाठी त्यांनी सरांनी आता सांगितल्याप्रमाणे शेअर्स परत केले आणि कुठेतरी सभासदांच्या आर्थिक हिताला तिलांजली देण्याचं काम आणि स्वतःचे खिसे भरण्याकरता, त्या संस्थेची लूट करण्याकरता अशा प्रकारचा भ्रष्टाचारी असणारा हा सत्ताधारी संचालक मंडळ याच्या विरोधामध्ये आम्ही रान पेटवणार आहोत. आणि तुम्हाला ह्या निमित्त आम्ही सांगू इच्छितो की या ठिकाणी आम्ही संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये आम्ही तालुकानिहाय सभा घेऊन या ठिकाणी 4 विषय आम्ही मांडलेले आहेत. ते 4 विषय मंजूर करण्याकरता आम्ही सन्माननीय विभागीय सहनिबंधक साहेब यांच्याकडे आम्ही तक्रार अर्ज करणार आहोत. आणि एवढ्यावरच समजा आमची दखल घेण्यात आली नाही तर आम्ही सहकार क्षेत्रातले जेही टप्पे आहेत ते टप्पे गाठून आम्ही सभासदांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अशा पद्धतीचा मी या ठिकाणी आपलं निवेदन आपणास देत आहे आणि आपल्या माध्यमातून सर्व सभासदांना विनंती करतो आहे परत एकदा की उद्या आवर्जून आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपल्या न्याय्य मागण्या पदरी पाडून घ्याव्यात. धन्यवाद.